S B N Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन S B N Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
भाजपकडून तेवीस, काँग्रेसकडून पंधरा माजी नगरसेवकांना उमेदवारी. सत्ताधाऱ्यांचा अठरा जणांना धक्का, आठ जण महाआघाडीच्या गळाला. महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप, राष्ट्रवादी ajitpawar, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार, शिंदे सेना, उद्धव सेना, मनसे युती अशी पंचरंगी लढती होत आहेत. सर्वच पक्षांनी मंगळवारी अर्ज भरण्याची मुदत संपल्यानंतर उमेदवार यादी जाहीर केली आणि यात भाजपकडून तेवीस माजी नगरसेवकांना उमेदवारी देण्यात आली, तर अठरा माजी नगरसेवकांना भाजपाने उमेदवारी नाकारली. त्यापैकी आठ जण महाआघाडीच्या गळाला लागले. काँग्रेसने पंधरा, राष्ट्रवादीने ajitpawar तेरा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने नऊ जणांना उमेदवारी दिली आहे. काही ठिकाणी माजी नगरसेवकांच्या घरात सून, मुलगी, पत्नीला सुद्धा उमेदवारी देण्यात आली. महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी एक हजार बासष्ट जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आणि यात गत सभागृहातील सदस्यांसह माजी नगरसेवक पुन्हा नशीब अजमावत आहेत. भाजपाकडे उमेदवारीसाठी मोठी मागणी होते आहे. गत सभागृहात भाजपाचे एकेचाळीस, काँग्रेसचे वीस, राष्ट्रवादीचे पंधरा आणि दोन अपक्ष सदस्य होते. त्यापैकी काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्यासोबत सहा नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केला. राष्ट्रवादीतील तीन ते चार जण भाजपात गेल्याने पक्षातील माजी नगरसेवकांची संख्या पन्नासपर्यंत पोहोचली होती. त्यापैकी केवळ तेवीस माजी नगरसेवकांनाच भाजपाने पुन्हा उमेदवारी दिली आहे. काही ठिकाणी आरक्षणामुळे माजी नगरसेवकांच्या घरातील पत्नी, मुलगी, सून यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दहा ते बारा जणांना मात्र उमेदवारीच नाकारण्यात आली. त्यापैकी आठ जण महाआघाडीच्या, तिघे राष्ट्रवादी ajitpawar तर एक जण शिंदे सेनेकडून रिंगणात उतरले आहेत. भाजपाच्या माजी नगरसेविका अनारकली कुरणे, अपर्णा कदम, आशा शिंदे, सुरेश बंडगर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने उमेदवारी दिली आहे. तर माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्या पत्नी माजी नगरसेविका शुभांगी देवमाने, माजी नगरसेविका गायत्री कल्लोळी, शेवंता वाघमारे, विक्रम सावर्डेकर यांच्या पत्नी सोनल पाटील, विलास सरजे यांना काँग्रेसची उमेदवारी देण्यात आली. भाजपच्या नाराजीचा फायदा महाविकास आघाडीने घेतला, तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाने आठ विद्यमान नगरसेवकांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. यामध्ये रईसा रंगरेज, संजय मेंढे, बबिता मेंढे, गायत्री कल्लोळी, वर्षा निंबाळकर, मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, मयूर पाटील यांचा समावेश आहे. तर यापूर्वीच्या सभागृहातील कांचन भंडारे, राजेश नाईक, प्रमोद सूर्यवंशी, शेवंता वाघमारे, विशाल कलगुटकी, अय्याज नाईकवाडी या माजी नगरसेवकांनी सुद्धा उमेदवारी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.